आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्येच आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. सोन्याच्या दरातील घसरण सलग चार दिवसानंतर आता आज अखेर थांबली आहे. आज सकाळी सोन्याच्या दरात पुन्हा वाढ झालेली आपण पाहू शकतो आणि गुंतवणूकदार आणि ग्राहकांमध्ये उत्साहाचे वातावरण सुद्धा निर्माण झाले आहे. अमेरिकेत सुरू असलेला सरकारी विभागांचा शटडाऊन आता अमेरिकेच्या इतिहासातील सर्वात लांब शटडाऊन ठरला आहे. या घडामोडींमुळे जागतिक बाजारपेठेत अनिश्चितता निर्माण झाली असून सुरक्षित गुंतवणूक मानल्या जाणाऱ्या सोने आणि चांदीला याचा थेट फायदा झाला आहे. त्यासोबतच डॉलरमधील कमजोरी यामुळे सुद्धा सोने चांदी या मौल्यवान धातूंमध्ये वाढ झालेली दिसून येत आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने नुकत्याच जाहीर केलेल्या अहवालात भारतासाठी राष्ट्रीय सुवर्ण धोरणाची म्हणजेच gold पॉलिसीची तातडीची गरज आहे असे म्हटले आहे. दोन हजार पंचवीस मध्ये सोन्याच्या किमतीत पन्नास टक्क्याहून अधिक वाढ झाली असून भूराजकीय तणाव, आर्थिक अनिश्चितता आणि कमकुवत अमेरिकन डॉलर यामुळे सोन्याची मागणी वाढली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत सात हजार तेहतीस रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत छप्पन्न हजार दोनशे चौसष्ट रुपये. तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तर हजार तीनशे पस्तीस रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार सतरा रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बहात्तर हजार एकशे छत्तीस रुपये. तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नव्वद हजार एकशे त्र्याहत्तर रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अकरा हजार तेरा रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याऐंशी हजार एकशे चार रुपये. तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख दहा हजार एकशे बत्तीस रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बारा हजार तेवीस रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहाण्णव हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख वीस हजार दोनशे एकतीस रुपये. चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख अठ्ठेचाळीस हजार दहा रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.